भाऊ कडू आहे दिसूया मालिक हाताले आम्ही एका ठिकाणी आम्ही एका ठिकाणी गेलो होतो शेळ्या गेलेल्या अजूनही त्याला काही मदत मिळाली नाही आणि जीआर एक मिनिट पडू सांगतो कलेक्टर नदीच्या काठावरचं घर आहे पहिलं घर समुद्र अनुदान तुम्ही त्याला दिलं नाही तुमच्या तहसील नऊ तारखेपर्यंत पंचनामे तहसील मध्ये दाखल होत नाही काय करताय तुम्ही कमाल तुमची हे इमिजिएट आहे का पाच दिवस झाले कलेक्टर हे इमिजिएट होते कुठली व्याख्या तुमची त्या नदीवरचं पहिलं घर आहे पहिला घर सानुग्रामदान भेटलं नाही कशाला करायची कलेक्टर सोडून देते काही करू नको तुम्ही आता तुमच्या घरावर येतो आम्ही तिथे तिथेच करू हिशोब सगळा त्याला आज पैसे द्यायला लावा हरामखोराला हे बरोबर नाही तुम्ही तिथं बसून हे नको करू वाटलं पाहिजे थोडी चार पाच त्याच्या वीस मेंढ्या गेल्या त्याचे पंचनामे नाही त्याचं पीएम झालं नाही कसे पैसे देणार हो तुम्ही कसे पैसे भेटणार अहो कलेक्टर आम्ही इथं येऊन बोलतोय या नदीवरच पहिलं घर आहे पहिलं घर पहिल्या घराले सानुग्रामधन पाच दिवसात भेटलं नाही झोपा नका काढू ते मला शानपणा नका शिकू नुकसान बाकी बाहेरच्या जिल्ह्यातला हे बनावा ऐकताला सांगा विभागीय तुमचा तलाठी सुट्टीवर जाते तुम्ही हे सुट्टीवर जा